बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांची बदली, निलेश तांबे होणार रुजू. बुलढाणा जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेची धुरा आता नवीन पोलीस अधीक्षक निलेश तांबे सांभाळणार आहे. गृह विभागाने आज 22 मे रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास आदेश काढत विश्व पानसरे यांची बदली केली असून त्यांच्या जागी निलेश तांबे बुलढाणा पोलीस अधीक्षकपदी रुजू होणार आहे. विश्व पानसरे यांची राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 9 अमरावती येथे समादेशक म्हणून बदली करण्यात आली आहे. त्यांच्या कार्यकाळात काही ठळक कामगिरी झाली असली तरी अनेक संवेदनशील प्रकरणावर त्यांनी मौन बाळगल्याची टीका देखील झाली होती. दरम्यान, नव्याने नियुक्त झालेले SP Nilesh Tambe हे नागपूर गुन्हे अन्वेषण विभागात कार्यरत आहे. निलेश तांबे रुजू झाल्यानंतर बुलढाणा जिल्हा पोलीस दलातील कामकाजात नव्याने धक्कातंत्राची शक्यता निर्माण झाली आहे.